नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. आम तर आमच्या कोंबड्या बरं का ही खात्यात, काय म्हणते त्याला, आपला कडबा खात्यात बरं का. कडबा खाली पडलेला असते तर ती सुद्धा आमच्या कोंबड्या खात्यात. ते कालपासून मी बघायला लागले पण दिसायला लागले आता, म्हणजे आधी मला कधी लक्षात आलं नाही की काय खात्यात, पण ते बघा कोंबड्या खात्यात. तर आज एक रुक्मिणताई म्हणून आहेत, तर त्या कामाला आहेत आणि त्या खुरपायला लागल्यात आणि ती बघा तसं गवत खुरपिलेलं आणून टाकायलेत म्हशीला गाईला. आता मग गाईला टाकलं होतं, आता म्हशीला वाटते बा अर्धा अर्ध बहुतेक करतेत काय की. तर इथं कोंबड्या मोकळ्या सोडलेल्या आहेत. तर आज आपला व्हिडिओ असणार आहे की व्हिटॅमिन H नावाचं एक काय म्हणता येईल त्याला टॉनिक आहे. तर ते टॉनिक आम्ही शेळ्यांसाठी आणलेलं आहे. शेळ्यांसाठी आणलेलं नव्हतं बरं का, म्हशीसाठी आणलं आहे ते. खरं तर आमच्या दादाला जरा वगार पालनाचा नाद आहे, तर ती वगार त्यानं आणलेली आहे, त्याच्यासाठी त्यानं ते घेतलेलं आहे. तर मी म्हणलं आमच्या शेळ्यांना पण दे, त्याच्यावर शेळ्यांना पण चालते आणि शेळ्यांची चमक ही वाढते असं आहे. तर हे आहे बघा vitum-h. तर आत्ताच दिले आम्ही दोन दोन एम एल. तर दादाला विचारू आपण आमच्या की कसं द्यायचं आणि काय काय फायदे आहेत शेळीला देण्याचे. ॲक्च्युली हे एक लिटरचं आहे आणि तेवढं काय करायचं म्हणलं आमच्या शेळ्यांना पण दे, तर त्याच्यावर शेळ्यांना पण देता येते असं लिहिलेलं होतं. तर दादाला विचारू आमच्या, कुठेच रे दादा? हां सांग. तर आमचा दादा सांगते बरं का की कोणता आहे व्हिटॅमिन आणि त्याचा काय काय फायदा आहे, तर मी त्याला विचारते आणि तुम्ही बघा काय म्हणते ते आमचा दादा. तर कोणतं टॉनिक आहे हे?
vitum-h आहे, vitum-h कंपनीचं.
हां
शेळ्याली अडीच एम एल द्यायचं आणि त्याच्यामुळं शेळ्यांची चमक, दूध वाढतंय, कास वाढती आणि जी आपल्या गावरान शेळ्या असतात त्यांची जी केस निघून जाते डेफिशियन्सी झाल्यामुळं, ती डेफिशियन्सी झाल्यामुळे जी केस निघून गेले ती डबल वापस येतात.
हम्म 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 हां
आणि vitum-h दिल्यामुळं जी कास करते, पिल्ले सुदृढ सुदृढ होतात आणि एकदम चांगली कास करते शेळी.
हां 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 हां
शेळीली अडीच एम एल आणि जी मोठे जनावर असतात त्यांना दहा दहा एम एल.
हो हो हम्म हम्म असं द्यायचं का?
जर इंजेक्शन जर तुमचे जनावर घेत नसतील तर त्यांना चपातीवर ही लावून द्यायचं, नाहीतर तुम्ही पेंडी ही पण खुराकात पण देऊ शकता.
बर बर बर. आणि एवढे सगळे फायदे आहेत तर ह्याची किंमत काय आहे ती पण सांगा.
याची किंमत साडेपाचशे रुपये एक लिटरची.
हां, आणि मग आता जर म्हणजे आता समजा म्हशीला द्यायचं तर किती द्यायचं, गाईला किती द्यायचं तर किती द्यायचं?
मोठ्या जनावरांनी दहा एम एल यायच्या आधी एक महिन्याने, यायच्या आधी एक महिन्याने दिले की त्यांची ती कास जी आहे कास चांगली डेव्हलप करते आणि कासमध्ये मोठ्या जनावराला कासासाठीच आणि चमक जनावरावर येते, मोठे असो छोटे असो जनावरावर चमक येते.
हां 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 हां. मग आता शेळ्याची विक्री तर चमकवरच जा विकले जाते शेळ्या, तर मग ह्याचा फायदा होईल शेळ्या विकताना.
हा, त्याच्यासाठीच ही प्रोडक्ट आपण घेतली. हा, त्याच्यासाठीच प्रोडक्ट घेतलाय आपण म्हशीला.
हां, तर ही हां हां हां
का तर आता आपल्या सगळ्या शेळ्या गाभण आहेत, गाभण शेळ्याली द्यायला चांगले आणि जे आपले दुसरे पिल्ले पण आहेत त्यांना पण ही चांगले द्यायला.
हां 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 शेळ्या पिल्ल्यावर चमक येते का?
पिल्ल्यावर चमक येते, शेळ्यावर चमक येते. आता हे लाडो हे सगळ्या शेळ्या आपल्या गाभण आहेत, त्यांना द्यायचं अडीच अडीच एम एल आणि पिल्ल्याला एक एक एम एल द्यायचं.
हो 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 हो. आणि मग म्हशीला गाईला किती द्यायचं असलं तर किती द्यायचं?
म्हशीला गाईला दहा दहा लिटर दहा दहा एम एल द्यायचं.
बर बर बर.
तर कुठून मागवलं ही तुम्ही, कुठून घेतलं?
हे आम्ही ऑनलाईन मागविले. ह्याची कशी आहे एक्सपायरी डेट दोन हजार सव्वीसची आहे, म्हणून काही अडचण नाही.
हां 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 बर बर
आधी तुम्ही प्रोडक्ट मागविलं मागितलं एक्सपायरी डेट चेक करा,
हो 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 आणि ना व्यवस्थित नसलं तर वापस करायचं.
वापस करून टाकायचं, काय अडचण नाही.
तर छान दिली बरं का माहिती.
आणि व्हिटॅमिन एच मध्ये सगळ्यात चांगली कंपनी असल्यामुळे vitum-h म्हणून हे घेतलं आम्ही, हे मागविलं.
बर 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 मस्त. तर शेळ्यांचा खूप चांगला फायदा होणार आहे ह्याचा. तर कसा वाटलं?
ही पोल्ट्रीला पण जमते.
हां, पोल्ट्रीला कसा द्यायचा, कोंबड्यांना कसं द्यायचं?
पोल्ट्रीला शंभर शंभर कोंबड्या जर तुमच्याकडे असत्या आणि त्यांचं जे पाणी भरायचं असते त्याच्यामध्ये जर तुम्ही सहा ते सात एम एल ही टाकलं तर बस होतं.
हम्म हम्म हम्म
म्हणजे दिवसातून सहा ते सात एम एल तुम्ही त्यांच्या पाण्याच्या फीडच्या ह्याच्यामध्ये टाकू शकता.
हम्म हम्म म्हणजे शंभर कोंबड्याला सहा ते सात एम एल द्यायचं का?
सहा ते सात एम एल
बर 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 म्हणजे सगळ्याच जनावरांना उपयोगी पडतं ही असं म्हणायचं.
जमते. त्याच्यावर लिहिलेलं आहे पोल्ट्री वगैरे सगळेच मोठे जनावर, लार्ज ॲनिमल, डॉग्स, कॅट सगळ्यांना जमते.
बर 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 ठीक आहे मग. तर छान आहे बरं का प्रोडक्ट ही. तर सगळी माहिती घेऊनच सुरू केलं आहे आम्ही. आमच्यात म्हैस आहे एक, पहिला रू ही आहे ती वगार आहे. तर तिचे जरा वाटलं नाही कास करील म्हणून, तर कास करतेच जनावरं, मोठे जनावरं ज्यांचे कास करत नाहीत, कास छोटी असती, तर त्यांच्यासाठी पण हे उपयुक्त आहे. तर वगार आहे आपली आणि त्याला वगारीचा जरा आवड आहे, वगार आणखी एक दोन घ्यायच्या म्हणते, तर त्यांच्यासाठी खूप चांगलं असतंय म्हणून त्याने प्रोडक्ट घेतले. आणि त्याच्यानंतर मग माहिती घेतली मी की कशा कशासाठी वापरलं जातं. एक लिटरचं आहे ते, तर चांगलं आहे बरं का. आणि ह्या वेळेस आता मी वापरते, नंतर आणखी तुम्हाला एक महिन्यानंतर सांगेल की ह्याचा रिझल्ट कसा आहे. तर छान, फक्त दोन शेळीला दोन एम एल द्यायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. बघा कोंबड्या खूप मस्त आहेत कोंबड्या आमच्या, काही नाही ह्यांना आता सध्या तर काही नाही. आम्ही ते व्हिटॅमिन H बी देणार नव्हतो, फक्त शेळ्या आणि म्हशीसाठी तर कडबा खात्यात बघा ह्या कोंबड्या.